जगण्याचा कधी कंटाळा येणार नाही या फक्त काही गोष्टी करा. चार माणसांमध्ये आपल्या माणसाबद्दल कधी वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका सगळ्यांना सांगून त्यांना अपमानित करू नका. घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. घरचा तमाशा करू नका. झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर कवडी मोलाची होते. आईवडिलांनी संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे खुश होतील आणि हे वाटे सर्व आनंदात असताना केले तर संबंधही टिकून राहतील आणि त्यामुळे नातीही टिकून राहतील. जर तुमची मुलं चांगली निघली तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमवायची गरज नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कमवून ठेवून काही उपयोग नाही. मुलं चांगली असतील तर ते स्वतःच्या हिमतीवर कमवतील आणि मुलं नालायक असतील तर एका सेकंदात त्याची वाट लावतील. माणूस खूप मोठा झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्रे सांभाळतो. त्याला टॉमी, गोल्डी नाव देऊन कवटाळतो. गाड्यामधून फिरायला घेऊन जातो. प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, म्हणजे नाती जपून राहतील. जेवढं टाळता येईल तेवढं श्रीमंताच्या घरी जाणे टाळावे, कारण आपण सहज म्हणून जातो, पण त्यांना वाटतं की आपण काहीतरी मदत मागायला आलो आहोत. त्यांना असं वाटत राहतं की तुम्हाला त्यांच्याकडून कसली तरी मदतीची गरज आहे. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधी डोळा ठेवू नका. त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने कमवा. तुमचं कर्तृत्व सिद्ध करा. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये तुमचा आदर निर्माण होईल आणि तुम्हाला समाजात मान सन्मान मिळेल. विचार जर आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब.